भोसरी विधानसभा क्षेत्रातील जवळपास एकशे चौऱ्याऐंशी सातबारा उतार्यांची फाईल जाहीर सभेत दाखवत इनका एकही नारा कॉन्ट्रॅक्टर का साथ और परिवार का विकास म्हणून भोसरी वाचवा, तुतारी वाजवा, सातबारा वाचवा अशी जोरदार टीका शिरूर लोकसभा क्षेत्राचे खासदार तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक डॉक्टर Amol Kolhe यांनी भोसरी विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार महेश लांडगे यांच्यावर टीका करताना केली आहे. Amol Kolhe यांनी रात्री महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा घेतली होती. त्या सभेदरम्यान मतदारांना संबोधित करत असताना Amol Kolhe यांनी महेश लांडगे यांनी भोसरी विधानसभा क्षेत्रातील जवळपास एकशे चौऱ्याऐंशी सातबारा लाटल्याचा आरोप केलाय. त्याचबरोबर त्यांनी भोसरी वाचवा, तुतारी वाजवा, सातबारा वाचवा असं आवाहन देखील मतदारांना केलंय.
योगी आदित्यनाथ जे म्हणाले ते अगदी खरंय. इनका एक ही नारा, कॉन्ट्रॅक्टर का साथ और सिर्फ परिवार का विकास. आणि म्हणून फार महत्वाची गोष्ट आहे, बंच बघितल्यानंतर भोसरी वाचवा, तुतारी वाजवा, सातबारा वाचवा, तुतारी वाजवा.